हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे 7 वाजले, तर आंघोळ वगैरे झाली आहे आणि इथे ना चहा ठेवला आहे आणि साहेब आहे ना शंकराच्या मंदिरात दर्शनासाठी गेले होते. दररोजच जातात, शंकराचं मंदिर घराजवळच आहे. आज आहे बुद्ध पौर्णिमा, तर बुद्ध पौर्णिमेच्या माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळी सत्यनारायण पूजा मांडायला लागणार आहे, कारण मी 11 पौर्णिमा करते. तर ही पौर्णिमा माझी 10वी आणि पुढच्या महिन्यात येईल ना वट पौर्णिमेच्या दिवशी ती 11वी पौर्णिमा आहे. आता इथे साहेबांनी झाडांना पाणी घालायला घेतलं आहे. सकाळी सकाळी कसं दररोज पाणी घालायलाच लागतंय, खूप ऊन असल्यामुळं.
झालंय पेरू. हां, हे बघा, ह्या झाडाला पण पेरू आलाय. हे फोनवर पाणी. हे बघा पेरू. हे झाड बघा किती लहान आहे, पण त्याला पेरू आलाय, एवढा मोठा पेरू झालाय. काठी नाही ना बांधून ठेवलंय ते झाड, पेरूच्या वजनानं तुटायला वगैरे नको. खूप छान असे कडक उन्हामध्ये झाडं चांगले झालेत. अनंताच्या झाडाला बघा कसे फुलं आलेत. हा कमी झालं.
सकाळी लवकर उठल्यानंतर आहे ना घरातले सर्व काही काम आहे ना वेळेत आवरतात, नाही तर काय होतं, आता आहे ना इतकी उष्णता आहे का 10च्या पुढे तर काम करायचीच इच्छा होत नाही. तर संध्याकाळी 6 वाजतात ना तरी पण असं वाटतं शांत बसून राहावा हवेमध्ये. तर लवकर उठायचं, घरातले असे काही काम आहे ना पटपट आवरून घ्यायचं आणि दुपारच्या वेळेस आहे ना थोडंसं तुम्हाला वेळ भेटला ना तर तुम्ही आराम पण करू शकता, पण सकाळी लवकर उठायचा प्रयत्न करायचा. तरी ते ना माझी ना सोफ्यावरती कवर वगैरे टाकलं, झाडझटक झाली, सर्व काही फर्निचर पुसून झालं. आता इथे ना स्वयंपाकाला सुरुवात केली, तर पोळ्या लाटते. माझ्या मते भाजी तयार झाली आहे. म्हणजे सकाळचा माझा असाच नियम आहे का भाजी वगैरे बाकीचा सर्व काही स्वयंपाक करून ठेवते आणि शेवटला पोळ्या ठेवते. म्हणजे एकीकडे पोळ्या बनवायच्या, साहेबांना मुलांना खायला द्यायचं, मग जेस्ते जेस त्याच्या कामाला जातं. आता ठीक आहे, मग आधीला सुट्टी, त्याच्यामुळं शाळा नसते, पण मग हे ऑफिसला जातात, मला पण ऑफिसला जायला लागतं. तर मग मी असंच करते, बाकी सर्व काही स्वयंपाक करून आणि शेवटला पोळ्या, म्हणजे एकीकडे पोळ्या तयार होतात, एकीकडे सर्वजण जेवण पण करतात. तर हे बघा इथं मस्त अशा माझ्या नवीन गव्हाच्या पोळ्या बघा किती मस्त अशा टम्म फुगल्या आहे, पुरीसारख्या फुगल्यात आणि छान अशा पोळ्या पण होतात. एकदम संध्याकाळपर्यंत पण आहे ना पोळी मऊच असते.
आधीला शेवभाजी खायची होती तर शेवभाजी बनवली आधीसाठी आणि दादांसाठी. मला तर उपवास आहे. साहेबांना मेथीची भाजी बनवली, त्यांना मेथीची भाजी खायची होती. तर इथे ना शेवभाजीचा कट बनवला आहे आणि त्याच्यामध्ये ना आता शेव टाकते. तर इथे ना शेवभाजी पण मस्त अशी तयार झाली आहे. आणि माझ्याकडे काचेच्या 6 डिश आहे, तर एक डिशमध्ये ना मी ती शेवभाजी टाकली तर त्या काचेच्या डिशला आहे ना तडाच गेला, म्हणजे फुटून गेली ती. घरातले सर्व काही कामं करून घेतले, घरात कोणत्याच प्रकारचे कामं नाही. आणि इथून पुढे ना आता माझे देवपूजा सुरू होणार आहे. तर आज पौर्णिमा असल्यामुळे ना भरपूर अशा देवपूजा आहे. तर सर्वात आधी नाही ते मी दरवाजा पुसून घेते, पाणी घेतले, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली, गोमूत्र टाकलं आहे आणि दरवाजा पुसून घेते. तर स्वच्छ असं आहे ना अमावस्याला पौर्णिमेला आपला जो मेन दरवाजा आहे ना छान पुसून घ्यायचा, त्याच्यावर धूळ वगैरे राहते. तर इथं पूजेला सुरुवात झाली, गणपती बाप्पांची पूजा झाली, उंबरट्याला हळदीचं लेपन झालं, उंबरट्याची पण पूजा झाली आहे. पौर्णिमा असल्यामुळे ना आज गॅसची पण पूजा केली. गॅसची पूजा मी शुक्रवारी करते पौर्णिमा वगैरे असली तर, आणि दररोज तर असतेच माझी, फक्त दररोज आहे ना एवढं बाकीची करत नाही. पण हळदी कुंकवाचा पंचपाळ आहे ना माझ्या खिडकीमध्येच आहे, त्याच्यामुळं मी दररोज गॅसची पण पूजा करते. तर इथे ना माझी गॅसची पूजा झाली आहे, धूप दीप दाखवला. 4-5 दिवस देवांची आंघोळ घालायची नव्हती, त्याच्यामुळे देवाऱ्याकडे काही लक्षच नव्हतं. नारळाला बघा किती मोठा असा कोंब आला आहे. तर आता ना मी नारळ बदलणार आहे आणि दुसरं नारळ ठेवणार आहे. तर 2 नारळ आहे ना असेच दोन्हींना पण छान असे कोंब आले, मोठे मोठे झाले. एक तर खूपच मोठं झालं आहे, तर ते पण आज आहे ना उन्हामध्ये जरा वेळ बाहेर ठेवलं आहे. देवाऱ्यामधले सर्व देव बाहेर काढून घेतले, देवारा स्वच्छ घासून घेणार आहे आणि देवांना आहे ना लिक्विडने मस्त स्वच्छ करणार आहे. उतरंडीची पण आज पूजा करायची आहे, उतरण पण स्वच्छ घासणार आहे. आणि पौर्णिमेला आहे ना जे काय आपण देवाऱ्यामध्ये तांदूळ ठेवतो ना ते तांदूळ बदलावायचं, तर थोडंसं आहे ना पक्ष्यांना टाकायचं आणि बाकीचं आहे ना आपल्या धान्यामध्ये टाकून द्यायचं. तर इथे ना सर्वात आधी देवारा स्वच्छ पुसून घेते, म्हणजे घासून घेते, म्हणजे तो व्यवस्थित वाळेल तोपर्यंत, देवांचा आंघोळ घालते तोपर्यंत. तर इथे ना मी आला रिण घेतला आहे, त्याच्याने खूप छान असा देवारा निघतो मार्बलचा असल्यामुळं. आणि पाणी घेतलं आहे तर स्वच्छ देवारा पुसून घेते, देवाऱ्यातले सर्व काही व्यवस्थित. देवाऱ्यातली बाकीची मांडणी पण करून घेतली. देव किचनवरती घेऊन आले, पूर्ण किचन घासून काढलेलं आहे, स्वच्छ आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. आणि खाली मी बेसिंगमध्ये एक भांडं ठेवलं आहे, डायरेक्ट देवांची आंघोळ घालताना ते पाणी खाली म्हणजे बेसिंगमधून बाहेर जाणार नाही, तर ते त्या भांड्यामध्ये पडेल आणि त्याच्यानंतर मी ते पाणी एखाद्या झाडाला बाहेर घालणार आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला आधी दाखवलं का इथे ना मी एक भांडं घेतलं, नाही तर काय व्हायचं, ताईंची मला कमेंट यायची का ताई तुम्ही देवांचं पाणी डायरेक्ट बेसिंगमधून चाललं आहे, देवांना आंघोळ घातले ते पाणी, तर असं नाही. तर इथे ना मी लिक्विड घेतलं आहे आणि त्याच्याने ना देव स्वच्छ करून घेते. तर ब्रश पण घेतला आहे, एक ब्रश ना मी देवांसाठीच केला आहे. कसं गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा देवी त्यांना आहे ना जर असं लिक्विड लावल्यानंतर आहे ना ती डिझाईन वगैरे नक्षी असते ना, तर तिथं आहे ना स्वच्छ अशीच हातानं चोळून निघत नाही, त्याच्यामुळे ना ब्रशने छान असं निघतंय. तर पुन्हा एकदा तुम्हाला मी भांडं दाखवलं आहे, छान असे देवांचे ना आज लिक्विडनं आंघोळ घालते, तर बघा किती छान टाक निघाला आहे. तर थोडं थोडं आहे ना वरवर ब्रश पण लावणार आहे, म्हणजे अशी डिझाईन वगैरे आहे ना त्याच्यातले सर्व काही काळे डाग वगैरे असतील ना ते निघून जातील. 11 पौर्णिमा सत्यनारायण पूजा मांडते, तर 11 पौर्णिमा उपवास पण पकडला आहे, नुसतेच पूजा नाही तर उपवास पण धरते. आणि संध्याकाळी ना पोथी वगैरे वाचल्यानंतर ना उपवास सोडते. पुढच्या महिन्याचे ना शेवटची माझी पौर्णिमा आहे, म्हणजे 11वी पौर्णिमा. जे आपले कुलदैवत टाका असतात ना त्यांना पितांबरीना घासायचे नाही, त्यांची ना झीज होते, त्याच्यामुळे ना थोडंसं लिक्विडने आणि सतत सतत पण देव घासायचे नाही.
एकदम मस्त असे देव स्वच्छ केलेत तर एकदम छान दिसतात. आणि चांदीचा गणपती बाप्पा बघा, चांदीचा गणपती बाप्पा आहे ना ह्या लिक्विडने स्वच्छ केला आहे. गोधाजल चंदेरी आणि बाकीचे सर्व काही देव आहे ना गोधाजल याच्याने केलेत. तर किती मस्त असे देव निघालेत, काही डाग वगैरे अजिबात नाही. देव स्वच्छ केल्यानंतर कोरड्या सुक्या कपड्यांनी पुसून घ्यायचे, म्हणजे ना त्यांच्यावर डाग वगैरे पडत नाही. हा छोटा तांब्या बघा किती मस्त निघाला आहे, चांदीचाच आहे तो पण. तर आता आहे ना इथं माझी मस्त अशी देवांची आंघोळ झाली. उतरंडे ना उन्हामध्ये ठेवते, म्हणजे मस्त आतून वाळल, नाही तर ओलीच राहिली ना तर त्याच्यात जे काही मी भरेल ना ते खराब होऊन जाईल, त्याच्यामुळे उन्हात ठेवते.
देवांचं एवढं खूप छान केल्यानंतर आहे ना घरातलं वातावरण पण प्रसन्न आणि छान असतं, आपलं मन प्रसन्न असतं आणि देवांना पण तेवढंच प्रसन्न वाटतं. तर इथे ना अशी केली आहे मी आजची देवपूजा, ती पण कमेंटमध्ये सांगा. आणि देवारा पण एकदम स्वच्छ काढला आहे, बरेच दिवस झाले होते, कमीत कमी 8-10 दिवस झाले होते देवारा ना स्वच्छ केलाच नव्हता. तर इथे बघा तुम्ही देव पण किती छान असे चमकतात, उतरण पण बघा किती मस्त चमकते. इथून पुढचा दुसरा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, कारण संध्याकाळी सत्यनारायण पूजा मांडायची आहे. तर दुपारचे 2 का 2:15 वाजले. माझं बघा घरातले सगळे काही कामं सकाळीच आवरेल होते, मला किचनवरती देवांची आंघोळ घालायची होती. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल.